नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पटकन होणारा असा sandwich masala बघणार आहोत. घरच्या साहित्यात अगदी बाहेरच्या सारखा हा मसाला तयार होतो, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण एक पॅन गरम करून घेऊया. पॅन चांगला गरम करून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे एकदम. आणि ह्यामध्ये दोन चमचे जिरे टाकायचं आहे, एक चमचा काळी मिरी टाकायची आहे, दोन चमचे लवंग टाकायचे आहेत, एक चमचा बडीशोप टाकायची आहे आणि अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेऊया याच्यामध्ये, म्हणजे मिठाने आपले मसाले चांगले भाजले जातात. आता हे मसाले फक्त आपल्याला गरम करायचे आहेत. आपला पॅन बऱ्यापैकी गरम करून आपण घेतला आहे. लो फ्लेमवरच आपल्याला हे मसाले सुगंध येईपर्यंत फक्त गरम करून घ्यायचे आहे. मिठामुळे त्याला पटकन भाजले जातील व्यवस्थित असे. फक्त त्यातनं आपल्याला मॉइश्चर काढायचं आहे, त्यामुळे गरम पॅनमध्ये व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे मसाले. अवघे तीन ते चार सेकंदमध्ये हे आपले मसाले आता भाजून तयार आहे. बंद करून टाकूया आपण गॅसची फ्लेम. आता मसाल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे आपला मसाला आता पूर्ण थंड झाला आहे. आता एक आपण मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया. यामध्ये एक चमचा आपण काळं मीठ टाकून घेऊया, अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे, आमचूर पावडर एक चमचा टाकून घ्यायची आहे आपण याच्यामध्ये. आपण ह्यामध्ये अर्धा चमचा मीठ आधीही टाकलं होतं, आताही आपण ह्याच्यामध्ये एक चमचा मीठ आणखीन टाकून घेऊया, कारण हा आपला sandwich masala आहे, आपल्या भाज्यांना मीठ नसतं, ह्या मसाल्यात आपल्याला मीठ थोडं जास्त प्रमाणात टाकावं लागतं. आता ह्याला आपण बारीक असं वाटून घेऊया. तर इथे आपला मस्त असा sandwich masala तयार झाला आहे. असा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर मस्त आपला असा sandwich masala तयार झाला आहे. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे ही, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. आपल्या सँडविचची चव वाढवणारा हा घरच्या घरी आपण मसाला बनवलेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करा. अशाच एक नवीन व्हिडिओसहित परत एकदा आपण भेटू, तोपर्यंत धन्यवाद.